ए चिव्या, काय काय?
आता बसते ना तासभर भांडण.
आणि मग असं खेळून उड्या हाणत गेलेले.
उड्या मारत तिकडे गेलेली एंड.
चिव्या, काय करतो? बरे, जेवण झालं? हो, जाऊ नको, पप्पा व्हिडिओ शूट करतात. ताई, जेवण झालं? हा.
एक नंबर.
सुस्ती आली आहे.
भयंकर.
मागं गाड्या कशा आहेत? तर ट्रॅक्टरवर बसता म्हणजे सुस्तीच आहे.
आणि तसेच पुढं जाताना कधी.
नाही, ती टा कारका इथपर्यंतच आहे तुम्हाला, ती लांबपतवर नाही.
लय लय पोटभर जेवण झालं मला, खरंच लय झोप लागली.
झोप लागायली?
आज ना माझी झोपच वळण.
कस काय?
काय माहिती, आता पण मला झोप लागली, असं व्हायला लागलंय. सकाळपासून शूटिंग मध्ये पण प्रॉब्लेम यायला लागले.
होय. चिव्या, का करतो? गाडी वय काय?
अगं तर खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
हो.
एक मम्मा बेल्ट माझा.
कसा इसळ येतो? हो. New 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 आत्याला, आत्या, न्यू न्यू कसं आहे?
मम्मी, पप्पांनी तुला मोठा बेल्ट घेतलाय.
मी घेतलाय, पप्पांना.
अगं तर कसं
काय? पप्पाने पत्ते घेतला वय. जाऊ नको, जाऊ नको इकडे. चिव्या, चिव्या, ताई तिला इकडे बघ. चिव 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 चिव. <laughs> हे <laughs> कटाळा आलाय. <laughs> मी काय करते? तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे राजवीर हॉटेलला जेवायला आणि व्हिडिओ बी होता, पण व्हिडिओ शूट झालेला आहे. कुठं न्याय लागली होती ही? शाळेत न्याय लागली होती ना?
अजून एक.
हां.
याला कोण होतं?
बाळ शाळेत नेत होती ना? हां, शाळेत नेत होती, आगावपणा करत होती. कशाला पाहिजे म्हणा. हां, बाळ कशाला नेत होती म्हणा शाळेत?
मम्मी.
हं.
हो, शाळेत आमच्या एक पोरी काय करत होत्या सांगू का?
हं.
असं.
मुंडक्या खाली करायच्या आणि नाकात बोटं घालायच्या.
येड उरका, जावा शाळेत. चिव्या, बाय मंदिरला जा शाळेत म्हणा. हां, जा शाळेत. घातलं. न्यू न्यू घातलं. काकाकडे चालला. हां, जावा. तुमची होती का नाही स्क्रिप्ट लिहून? हो. काय झालं?
लय बसायचं होतं तर मदत.
मग लिहायची ना पटापटा स्क्रिप्ट.
आज मुहूर्तच लागा नाही, आज काम होतंय का नाही काय माहित.
होतंय होतंय, पॉझिटिव्ह विचार करा.
होय का? झाली का मच्छी तयार? आता खायला जेवायचं का मग? एक बी वाजली.
हो, जीव आता मी मला भाकर टाकते.
हा.
जीव.
झाली व्यवस्थित केली ना?
हो.
युट्यूबवर बघून केली ना?
हो.
डोळ्यात तेल घालून युट्यूबचं बघितलंय ना पण?
हो, तुम्ही खाऊन बघितली, टेस्ट कशी झाली ती?
आता हे सुरुवाती तर चांगलं लागलं. आता बघू की दोन तीन प्रकार करून ठेवल्यात. येत नाहीत माणसानी एकच प्रकार करावा पटकन उरकावा आणि तीन तीन आयटम करून ठेवल्यात.
तुम्ही कशाला आणलं मग ती?
अगं मी आणलं म्हणून तो विषय नाही, पण मला काय म्हणायचं होतं की आपल्याला पटकन उरकायचे. आता एक वाजली, दोन व्हिडिओ घ्यायचे तर.
व्हिडिओ होते तर आज परीचं सेलिब्रेशन बी होते. फक्त तुम्ही ढिलं पडू नका. आम्ही आज परीला न्यू ड्रेस घेतलाय, आज परी फुल मूडमध्ये.
बा, कसं करायचंय?
कसं करायचं?
एक बी वाजली, काय सुचना नाही, आज लयच राडा आहे.
आता काय करा.
11, 12, 2 तास मी काय केलं?
काय?
तिथनं आलो मी 11:30 वाजता आलो ना.
हो, 11:30 वाजता आल्यापासून नुसतं बसला तुम्ही, काहीच केलं नाही.
2 तास गेलो, राप करून गेलो. 2 तास काय स्क्रिप्ट लागत होते दोन?
अर्धा तासात स्क्रिप्ट लिहून झाले असतं.
आता एक वाजले, मी काय म्हणतोय?
आता जेवा.
जेवायचं का?
हां.
काय तयार झालेत ना?
हां.
मग तयार होत जेवढं होतं तेवढं लिहितो.
हां.
बाकी.
परे इकडे.
मम्मी.
आवडला का ड्रेस तुला?
हीच पाहिजे होता मला.
हीच पाहिजे होता का? अशीच जीन्स पाहिजे होती का? मग आता व्हिडिओ दोन घेणार ना फास्टमध्ये फुल?
एका मिनिटातच.
एका मिनिटातच तीन व्हिडिओ घ्यायचं का आज? पाच व्हिडिओ घ्यायचं. पप्पाला सांग स्क्रिप्ट रेडी ठेवा म्हणा.
पाच व्हिडिओ घेणार बाई, दोनच घे. माझ्याकडे काय एवढं लिहिलं नाही. तुझं एक सारखं चालू असतं, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
बरं, आणि आज 3 लाख होते तुझे.
म्हणून तर मम्मी, आज ड्रेस बी आला, 5 मिलियन बी व्हायचे.
5 मिलियन नाही र, 3 लाख, 300K इंस्टाग्रामला.
असं वरती पोट टाकायचं.
मस्त.
माझ्या बड्डेला तर ही ड्रेस आलाच नव्हता.
नव्हता आला.
काय कुकू तिकडे काय आंब्या काय ऐ
चुडे.
ये म्हणा बरं का कुकूला कशी बाई? चला आता ए यामा.
ए भूता.
बस की जरा.
शांत बस.
चिव्या, कुठं आलाय तू? ए चिव. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे रानामध्ये. एक व्हिडिओ शूट आहे. एक ननन भाऊचं याचं रानात खुरपताना भांडण असा टायटल. हां, I think तोच आहे वाटतं. आणि मटणाची पार्टी, तर तो एक आहे व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, कसा व्हिडिओ आहे काय आहे. तर आता आलेले आहेत, बघू चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, झाले आता शूट कंप्लीट. इकडं आहेत संध्याताई आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर इकडं चालू आहे पॅकिंग. काय काय म्हणतात रोल काय ती म्हणतात?
Pack up.
Pack up, pack up. आणि परी कुठे गेली हो? हां, इथं आहे परी. परीला खुरपायचं लय नाद आहे. जर कुणाची इथं खुरपायचं असेल ना तर सांगा, परीला पाठवून देतो आम्ही खुरपायला. तिला लय गवत कवड वाटतंय. तर ओके, बाय बाय. कसं वाटलं ताई? कसं वाटलं रानात?
मस्त खुरपणी झाली आहे. अर्ध शेत तर आम्ही खुरपून दिले रिटेक घेता घेता आणि शूट सुद्धा खूप छान झाले. आता थोड्याशा रील्स घेतल्यात आणि आता निघायचे घरी, कारण की भरपूर शाडो पण आलेला आणि अंधार असा पडत चाललाय.
तर चिड्या, बाय कर, बाय बाय कर की.
बाय बघती माझ्याकडे ऐका. बाय कर, बाय कर.
बाय कर.
बाय कर चिऊ. मी बोलले की माझ्याकडे बघते.
बाय कर, बाय बाय बाय.
बाय, मला कर बाय.
<laughs>